एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. शिर्डी मतदारसंघातील संगमनेर तालुक्यातील शिबलापूर येथे संजय मुंतोडे मित्रमंडळानं पुस्तक तुला आणि नागरी सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमासाठी खासदार निलेश लंके यांची उपस्थिती होती. कलियुगातील कृष्ण म्हणजे खासदार निलेश लंके आणि सुदामाच्या भूमिकेत संजय मुंतोडे अशा भेटीमुळे शिर्डी मतदारसंघात वेगळ्या चर्चांना उधाण आलंय. यावेळी आयोजक संजय मंतोडे, सरपंच प्रमोद बोंद्रे, माजी सरपंच भास्कर खेमनर, पानोडीचे उपसरपंच विक्रम थोरात, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अरुण कडू, हांगेवाडी सोसायटीचे चेअरमन दीपक कांगणे, संतोष नागरे, शाकीर शेख, अनवर शेख, राहुल मुंतोडे, मोईन शेख, इन्नू सय्यद, सागर कडू, गवाजी खेमनर, राजेंद्र नागरे, तात्यासाहेब गायकवाड, प्रकाश गायकवाड, भीमराज सांगळे, सुभाष मुंतोडे, रमेश मुंतोडे, दिलावर शेख, संजय म्हस्के, भाऊसाहेब डोलनर, सचिन खेमनर, अक्षय दिघे, हरी वालझाडे, ॲडव्होकेट लक्ष्मण खेमनर, दत्ता शेठ दुर्गुडे, भैया शेख, रिया शेख, बबनराव कराड, वसंत मुंतोडे, विक्रम नागरे, विशाल मुंतोडे, राजेंद्र बोंद्रे, फिरोज शेख, परवेश शेख, रोहिदास म्हस्के, दिनकर बोंद्रे यांची उपस्थिती होती. सरकार बदलते है और दिन भी बदलते है. आज देशात आणि महाराष्ट्रामध्ये भाजप प्रणित सरकार आहे, त्यामुळं त्यांच्या मंत्र्यांपुढे मागे मोठा सरकारी ताफा असतो. फेब्रुवारीमध्ये आपलं सरकार येईल, मग आपल्याही मागे पुढे असाच सरकारी ताफा असेल. सत्तेच्या कालखंडामध्ये सामान्य जनतेची कामं करा. सत्तेचा वापर हा विकास कामासाठी झाला पाहिजे, तर सत्तेचा फायदाही समाजासाठी झाला पाहिजे, कुणाच्या जिरवाजिरवीसाठी नाही, असं खासदार निलेश लंके यांनी म्हटलंय.
निलेश लंके साहेब हे एक असं व्यक्तिमत्व आहे त्याचे माझ्या एकदम हृदयात आहे. तुम्हाला अक्षरशः ज्यावेळेस ते कोविडमध्ये आमचा काहीच संबंध नाही, आम्ही त्यांच्या मतदारसंघातला नाही ते माझ्या मतदारसंघातले, पण ज्यावेळेस मी गावामध्ये उभा होतो, ज्यावेळेस मी कोविडमध्ये काम करत होतो, त्यावेळेस मी मी त्यांचे व्हिडिओ वगैरे बघायचो किंवा आज पण त्यांचा प्रवास बघितला तर अक्षरशः मन भरून येतं, डोळे भरून येतात. अक्षरशः त्यांचा माझा ना कसलाच कुठलाच संबंध नाही. पण माझा नेहमी स्वभाव आहे, गावामध्ये जेव्हा जेव्हा काही सार्वजनिक कार्यक्रम आहे, कुठल्या गोरगरिबात सेवा आहे, त्यासाठी मी पुढे असतो. आणि माझा आदर्श म्हणजे साहेब.
हे सरकार बदलत आहे, दिन बदलते, हे का नाही? हे सरकार सत्ता काय अमरपट्टा घेऊन आले का कोणाची? कोणाची अमरपट्टा घेऊन नाही आलेलं आहे कोणी. लय झालेलं आहे अमर राजकारणात. कोणी जर म्हणा नाही माझ्याशिवाय पर्याय नाही, असं होणार आहे का? हे दिन बदलते, आहे का नाही? वाट बघत राहायची. पण एक मी मला एक कळतं म्हणते तुम्हाला आहे ना, प्रत्येक माणसाने वागताना ना तुम्हाला खुर्ची मिळाली ना, खुर्ची सत्ता मिळाली ना, त्या सत्तेच्या कालखंडात असं काहीतरी काम करून दाखवा ना, तुम्हाला सत्ता गेल्यानंतर सुद्धा लोकांनी डोक्यावर घेतलं पाहिजे. त्यासाठी काय करा, सत्तेचा फायदा समाजासाठी करा, सर्वसामान्य लोकांसाठी करा. प्रत्येक दिवसभरात तुम्ही दिवस उजाडल्यानंतर दिवसभरात चार गरिबांचे तरी आसरो पुसण्याचं काम केलं पाहिजे, चार गरिबांचा तरी तुम्ही आधारवड म्हणून राहिले पाहिजे, सर्वसामान्य लोकांची मदत केली पाहिजे. सत्ता विकासाच्या कामासाठी खर्च करा. म्हणजे सत्ता विकासाच्या कामासाठी खर्च केल्यानंतर तुम्हाला लोक सत्ता गेल्यानंतर सुद्धा डोक्यावर घेतात. नाही तर बऱ्याच वेळा सत्तेचा दुरुपयोग केला जातो. सत्ता ही क्रूर पद्धतीने वापरली जाते. सत्ता आमच्यासारख्या, समज माझ्यासारखा माणूस खासदार आहे, माझ्यासारख्या एखाद्याच्या फोनमुळे एखाद्याचं आयुष्य बरबाद होऊ शकणार आहे ना, बरोबर आहे ना? मुळे तुम्ही सत्तेचा कधी दुरुपयोग करू नका. सत्तेमुळे राजकारणात आपल्याला एखादा माणूस विरोधात गेला म्हणून त्याला चुकीच्या पद्धतीने त्रास दिला नाही पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं असतं. नाहीतर राजकारणात बऱ्याच वेळा आपण पाहतो सत्तेचा गैरवापर केला जातो. सत्तेच्या ताकदीच्या ताकदीमुळे तुम्हाला सर्वसामान्य लोकांना त्रास देण्यासाठी पण सत्ता वापरली जाते. लोक म्हणतात ना, अरे अमुक अमुक जिल्हे दहशती, दहशत कशाची असती? मग कुठेतरी फोन करून सांगायचं पोलीस स्टेशनला, हा तुला वळवळ करतो, जरा आणा उचलून, हा ते जरा त्याचं जरा फाईल आडवावं, जरा तहसील ऑफिसमध्ये त्याचं जरा गुंतलेलं आहे आडवावं. काय याच्यासाठी वापरायची का? समाजकार्यासाठी वापरा, सत्कार्यासाठी वापरा. विरोधक जरी असला ना त्याच्या बाबतीत सुद्धा फोन गेला पाहिजे, माझा विरोधक आहे पण त्याला मदत करा, तो सुद्धा एक दिवस तुमच्या मागे उभा राहील. अरे निलेश लंकेनी कसं उभा केलं? माझं काय राजकारणात कुणी होतं? माझ्या कुटुंबात ग्रामपंचायत सदस्य सुद्धा कुणी नव्हतं. मी एक एक माणूस जोडला. मी जर हे एक एक माणूस जोडला, हे काय माझे सगळे माझेच होते का? माझ्या विरोधातले होते ना, तर विरोधकाला सुद्धा मदत केली. मी माणसं प्रेमाने जोडली. शेवट तुम्ही तुम्हाला एक सांगतो उदाहरण, तुम्ही बाहुबली जरी असले ना, बाहुबली एखादा असला ना लय मोठा शहनशाह, तो दहा लोकांना फाईट आउट करू शकतो. किती? दहा लोकांना. पण तुम्ही या दोन हाता हात जोडल्यामुळं तुम्ही लाखो लोकांच्या हृदयावर राज्य करू शकता. किती? तुम्ही प्रेमाने जंग जग जिंकू शकता. त्यामुळे सत्ता आल्यानंतर तुम्ही त्या सत्तेचा फायदा सर्वसामान्य लोकांना करून देता आला पाहिजे. अरे आज माझ्यासारखा माणूस दोन हजार दहाला सरपंच असणारा माणूस बाराला पंचायत समितीत गेलो, सोळाला सतराला जिल्हा परिषद मध्ये गेलो, एकोणीसला आमदार झालो आणि चोवीसला खासदार झालो. हे कशाचं उदाहरण आहे? प्रेमाने लोक जिंकले मी, प्रेमाने लोकांच्या हृदयावर राज्य केलं म्हणून लोकांनी डोक्यावर घेतले. आता आमच्याकडे तर कशी परिस्थिती होती, भयान परिस्थिती. मला तर लोक आमदारकीचा राजीनामा दिला, म्हणजे निलेश लंकेला याड लागले. आणि ते काय जमत असतं काय, ते जुळत असतं काय? अरे जमत असतं आणि जुळत असतं काय नाही, जुळवीत असतो. ते सांगितलं मी बऱ्याच जणांना.
नव्याण्णव टक्के समाजकारण आणि एक टक्का राजकारण ह्या विचारसरणीवर आपण काम करतोय. कोरोनाच्या काळापासून सामान्य लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी आपण सतत प्रयत्नशील असून यापुढील काळातही समाजातील वंचित घटकांसाठी कामं सुरूच राहतील, असं संजय मुंतोडे यांनी म्हटलंय. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.